लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने आपले प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब यांचं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. ते आज नाशिक आणि नगर या दोन्ही जिल्ह्यामध्ये जे मतदारसंघ आहे, जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार आहेत, या ठिकाणी ते भेटी देत आहेत, तिथे मेळावा घेत आहेत, त्यांचे मीटिंग घेत आहे आणि त्या निमित्ताने आपल्या देखील कोपरगाव मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी आपल्या या मतदारसंघामध्ये असलेली परिस्थिती आणि पुढची जी काय आपल्या निवडणुकीची वाटचाल आहे ही कशा पद्धतीने त्या ठिकाणी करायची हे जाणून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले. आपल्याला ते पुढच्या मेळाव्यासाठी देखील मार्गदर्शन करणारे कशा पद्धतीने आपण नियोजन करावं, परंतु आपण जे काही गेल्या पाच वर्षामध्ये आपल्या कोपरगाव मतदारसंघामध्ये केलेलं आहे हे देखील आढावा त्यांनी घेतलेला आहे. मी तटकरे साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीने आश्वस्त करतो का पुढचा आमदार तर आता मीच आहे, पण पुढचा आपले सरकार महायुतीचं येणार आहे आणि मुख्यमंत्री पण दादा होणार आहे असं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी मागणी आहे आणि तशा पद्धतीने आम्ही सर्व कामाला लागलो. कोपरगाव मतदारसंघामध्ये आपण जर साहेब बघितलं तर अजितदादांच्या माध्यमातून आपल्या सर्व मंत्रिमंडळाच्या मंत्र्यांच्या माध्यमातून कोपरगाव मतदारसंघामध्ये भरघोस असा निधी आणि पूर्ण मतदारसंघाचा कायापालट कसा झालेला आहे हे आपण त्या ठिकाणी बघू शकतो.
तुझ्या वतीने काय कार्यकारिणीचं पण सांगायचं.
आपण पूर्ण मतदारसंघाचा देखील कायापालट झालेला आहे असं बघू शकतो आणि हे पूर्ण जे काही श्रेय आहे आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे ते शक्य झाले. तसेच आपले लाडक लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या आशीर्वादामुळे शक्य झालेले आणि म्हणून विकासाच्या बाबतीमध्ये कोणी अजितदादांचा त्या ठिकाणी हात धरू शकत नाही, परंतु नुसता विकास नाही, परंतु अजितदादांचं अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या सर्वांना या निवडणुकीला सामोरे जायचं आणि आपल्याला तो निकाल घ्यायचा आहे. जशा पद्धतीने आपण दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण जोश लावून, पूर्ण ताकद लावून आपण मला निवडून आणलं, त्याच जोशामध्ये आणि त्याच ताकदीने आपल्याला या ठिकाणी उतरायचं.
आणि मला निवडून आणून आपल्या अजितदादांचे हात बळकट करायचे. आणि म्हणून आता जो काही कालावधी राहिलेला आहे या कालावधीमध्ये आपण जे काही काम आपल्या बूथमध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये जे केलेलं आहे हे आपल्या मतदारांपर्यंत पोहोचवायचं. ज्या काही योजना आदरणीय आजाद अजितदादांनी या अर्थसंकल्पामध्ये घोषणा केलेली आहे, त्याचे जाहीर केलेलं आहे, याच्या जे काही माहिती असेल, त्याचे फॉर्म असतील, हे मतदारांपर्यंत पोहोचवायचे, त्याचे जे लाभार्थी आहे त्यांच्यापर्यंत पोहोचून त्याचा लाभ त्यांना मिळवून देण्याचं काम आपण या दोन महिन्यामध्ये करायचं आहे. आता आपले कामं भरपूर झालेले आहे, याचा फक्त प्रचार प्रसार आपल्याला करायचा आहे. शासनाच्या माध्यमातून योजना भरपूर जाहीर झालेल्या आहे, याचा लाभ फक्त त्या लाभार्थ्यांना मिळवून द्यायचा आहे. आणि समोर त्यांना बोलायला कुठलीच जागा नाही. समोरचे लोक काहीतरी भूलतापा देऊन आपल्या सर्वांचा त्या ठिकाणी लक्ष विचलित करतील आणि म्हणून आपल्या सर्वांना त्या पद्धतीने काळजी <coughs> करायची आहे. आपल्या या सर्व योजना, सर्व कामं मतदारांपर्यंत पोहोचून अजितदादांचे हात कसे बळकट होतील यासाठी आपण सर्वांनी काम करायचे. <coughs> संघटनेच्या बाबतीमध्ये ज्या काही आपल्याला जबाबदाऱ्या ज्या ज्या पदी पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आपण सर्वजण पार पाडतच आहोत, परंतु नव्याने काही जे काही पदाधिकारी आपल्या बरोबर आले, काही कार्यकर्ते आपल्या बरोबर आले, त्यांना देखील नवीन जबाबदारी आपण या काळामध्ये देणार आहे. आपण सर्वांनी मिळून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विचार, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कार्य, अजितदादांचं कार्य तळागाळापर्यंत पोहोचून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्याळाचं चिन्ह हे लोकांपर्यंत तर गेलेलंच आहे, परंतु लोकांच्या मनामध्ये जे काही संभ्रम आहे तो संभ्रम कुठे न ठेवता आपलं काम त्या ठिकाणी पोहोचून आपल्याला त्यांचं मन जिंकायचं आहे, अशा पद्धतीचं काम आपण सर्वांनी करावं अशा पद्धतीची विनंती करतो. आपल्या सर्वांना तटकरे साहेबांचे विचार, त्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी ऐकायचं आहे, म्हणून जास्त वेळ न घेता मी आपल्या सर्वांना जे काही तटकरे साहेब या ठिकाणी सांगणार आहे ते आपण लक्ष देऊन ऐकावं. त्या पद्धतीने आपल्याला पुढे काम का म्हणजे या दोन महिन्यामध्ये प्रचार करायचा आहे, काम करायचं आहे आणि म्हणून त्या पद्धतीने आपण सर्वांनी या वेळा मेळाव्यामध्ये लक्ष देऊन ऐकावं एवढी विनंती करतो. आपण.